शेतकरी हितासाठी महाकिसान संघाची निर्मिती, माजी खासदार सदाशिव लोखंडे. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कर्जत सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जत जामखेड मतदारसंघाने 15 वर्ष आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची तर शिर्डी मतदारसंघाने 10 वर्ष खासदार म्हणून संधी दिली, म्हणून त्यांचे ऋण फेडण्यासाठी व कर्जत, जामखेड व शिर्डीसह संपूर्ण नगर जिल्ह्यातील जिरायती भागातील शेतकऱ्यांसाठी भविष्यात काम करून शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून सरकारच्या मदतीनं महाकिसान संघाची निर्मिती केली आहे, असे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी कर्जत येथे पत्रकार परिषदेत सांगितले. खासदार लोखंडे हे कर्जत येथील एका खाजगी कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी खासदार लोखंडे बोलत होते. पुढे बोलताना माजी खासदार सदाशिव लोखंडे म्हणाले की, नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचं उत्पादन होतं. त्यांच्या मालाला योग्य मोबदला मिळावा म्हणून वखार महामंडळ नोडल एजन्सीमार्फत कांदा परदेशात व देशात विक्री करता यावा यासाठी महाकिसान संघामार्फत प्रयत्न करून शेतकऱ्यांना जास्तीचे 2 रुपये मिळवून देण्यासाठी काम करणार आहे. तसेच शेतकऱ्यांनी आपला कांदा कांदा चाळीत ठेवला तरी बँक तुम्हाला कर्ज देईल. राज्य सरकार कांदा खरेदी करत नसल्याने शेतकरी वर्गाचे नुकसान होते, म्हणून महाकिसान संघामार्फत कांदा खरेदी केला जाणार आहे. त्यासाठी लवकरच महाकिसान संघाचे कामकाज सुरू होईल, असं सांगून लोखंडे पुढे म्हणाले की, जनता जातीयवाद करत नाही तर पुढारी करतात. यावेळी ज्येष्ठ नेते अंकुशराव यादव, अलाउद्दीन काझी, भुजंगराव कदम, नामदेव राऊत, प्रसाद ढोकरीकर, महेश जेवरे यांच्यासह अनेक सहकारी व जुने मित्र उपस्थित होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून पराभवाचा सामना का करावा लागला या प्रश्नावर बोलताना खासदार लोखंडे म्हणाले की, कांदा उत्पादक, दूध उत्पादक शेतकरी नाराज होता. तसेच मराठा आरक्षणचा प्रश्न व शिर्डी मतदारसंघातील रावण सेनेने केलेला अपप्रचार या कारणाने पराभव झाला.
आमदार होतो. आमदार झाल्यामुळे मला शिर्डीसारख्या विभागामध्ये 2 वेळेस सेवा करण्याची संधी मिळाली आणि 2024ला पुन्हा मला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, या सर्वांच्या सहकार्याने 2024ला पुन्हा एक उमेदवारी मला दिली होती. परंतु त्या ठिकाणी लोकशाहीच्या मताला मान्यता देऊन जनतेने आम्हाला नाकारलं, त्यामुळे आम्ही कार्यकर्त्यातलाच आमदार आणि कार्यकर्त्यातलाच खासदार असल्यामुळे आणि मला स्वाभिमान आहे, माझ्या कर्जत जामखेडच्या जनतेने मला 3 वेळेस संधी दिलेली आहे आणि शिर्डीसारख्या पावनभूमीमध्ये देखील 10 वर्षे सेवा करण्याची संधी मी अनेक वर्षे काम करत असल्यामुळे मी ह्या भागाचं नेतृत्व करत असताना ड्राय भाग म्हणजे काय दुष्काळग्रस्त जिरायत भागाचं 15 वर्षे नेतृत्व केलं आणि बागायत भागाचं काम करत असताना ऊस आणि तिमाही पीक ह्याच्यावर आम्ही बराचसा चर्चा केली आणि त्यानंतर मी तिमाही पिकाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्याला लाभ होईल म्हणून महाकिसान संघाची निर्मिती केली. त्याचं एकमेव कारण आहे, ज्यावेळेस मी ह्या भागाचा आमदार होतो त्यावेळेस शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकलेल्या वस्तू ज्वारी असेल, हरभरा असेल, सोयाबीन असेल, कपास असेल, कांदा असेल, अशा अनेक पिकं शेतकऱ्यांच्या शेतात पिकल्यानंतर ते राज्य शासन खरेदी केंद्र करत नाही आणि तो माल सर्व व्यापाऱ्याकडे जातो आणि व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर शेतकऱ्याला कमी भाव, शासनाने जरी पैसे जास्त दिले तरी ते व्यापाऱ्यांनी घेतल्यामुळे त्याला कमी भाव मिळाला जातो. ही खंत मला 15 वर्ष असल्यामुळे मी शिर्डीसारख्या विभागामध्ये खासदार झाल्यानंतर मी महाराष्ट्रामध्ये पहिले नोडल एजन्सीचं काम म्हणून महाकिसान संघाला मान्यता दिली. त्याचं एकमेव कारण, ज्यावेळेस कांदासारखा पीक आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ऊसानंतर त्या पट्ट्यामध्ये आणि आपल्या पट्ट्यामध्ये पण की कांदा एक नंबरचं पीक, ऊसानंतरचं 2 नंबरचं पीक हे कांदा उत्पादक आहे आणि त्याला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिली. आम्ही ज्यावेळेस 2022ला नोडल एजन्सीचा दर्जा दिला त्यावेळेस वखार महामंडळ आणि कांदा उत्पादक शेतकरी ज्यावेळेस अतिरिक्त कांदा तयार होतो, ज्या उत्पादक खर्च जर 10 रुपये येत असेल, छोट्या क्षेत्राला 10 रुपये येतो आणि मोठ्या प्रमाणात जर शेतकऱ्यांनी कांदा उत्पादक केला त्याला 8 रुपये किलोला खर्च येतो आणि त्या 10 रुपये किलोला खर्चामध्ये जर बाजारभावामध्ये जर 8 रुपये झाला तर शेतकऱ्याचा आक्रोश होतो, शेतकरी अडचणीमध्ये येतो. त्याला खरं बाहेर काढायचं असेल तर त्याला नोडल एजन्सीचा दर्जा देऊन शेतकऱ्यांचा कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून मांडली. मला महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन ग्रीन प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये पहिला निर्माण करण्याची भूमिका माझी राहिली. त्यामध्ये आपण खर्डामध्ये प्रोसेस प्लांट चालू केला. 1 नंबरचा कांदा एक्सपोर्ट होईल, 2 नंबरचा कांदा देशामध्ये वितरित केला जाईल आणि 3 नंबरचा कांदा सडण्याच्या परिस्थितीमध्ये आलेला त्याला प्रोसेस करून हॉटेल आणि कमर्शियल इंडस्ट्रीजमध्ये त्याचा वापर केला जाईल. म्हणजे शेतकऱ्याला 2 ते 3 रुपये किलो मागे कशा शेतकऱ्याला जास्त पैसे मिळेल ही खासदार म्हणून माझी भूमिका राहिलेली आहे. आणि ते काम करत असताना आमची त्यामध्ये प्रसिद्धी कमी पडली आणि म्हणून ती मायपीक कांदा असेल, सोयाबीन असेल, या ठिकाणी हरभरा असेल, अनेक पिकाला योग्य भाव मिळावा म्हणून त्याचा केंद्र आणि राज्याची नोडल एजन्सी म्हणून शेतकऱ्याला जास्तीत जास्त वखार महामंडळाकडून त्यांना मान्यता देऊन त्या त्या कांदा चाळीमध्ये त्यांनी जर त्यांचा कांदा ठेवला त्याला बँक देखील त्याच्यावर कर्ज घेऊन ज्यावेळेस नॅफेड खरेदी करेल, NCCI खरेदी करेल त्यावेळेस त्या कांदाला तेवढा 6% व्याजदर नॅशनल बँकेचे पैसे भरून शेतकऱ्याला 2-4 रुपये जास्त भाव मिळावा म्हणून खासदार म्हणून माझी भूमिका आहे. आणि म्हणून ह्या नगर जिल्ह्यामध्ये क्लस्टरच्या रूपाने शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 5 लाख सभासद हे कांदा उत्पादक राहतील आणि नगर दक्षिण आहे आपला भागातला भाग आहे त्या ठिकाणी 5-10 लाख शेतकरी कांदा उत्पादक त्यासोबत केंद्र आणि राज्याच्या अनेक योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, बी देण्यापासून त्याला एक्सपोर्ट करण्यापासून ही महाकिसान संघ त्याला मदत करेल. त्याची भूमिका आहे की आपण सर्वांनी आम्हाला न बघता त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मतं दिलेली आहे आणि ह्याला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहणार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.